निवडणुकीचं वातावरण सध्या आता तापायला लागलंय. जसा सूर्य आग ओकतोय तसंच हे वातावरण तापायला लागलंय. मात्र या दरम्यान सर्वसामान्य नागरिकांच्या नेमकं अडचणी काय आहेत, सर्वसामान्य नागरिकांचा कोल नेमकं कुणाच्या बाजूने, एकंदरीत पाहिलं गेलं तर ग्राउंड लेवलला काम करणारे कोणत्या पक्षाचे नेते हे सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवत आहेत, एक आगळ्या वेगळ्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर आज परळीमधला सोमवाराची बाजारपेठ मोठ्या प्रमाणाचे मध्ये फुलल्याचं पाहायला मिळतंय. या दरम्यान आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. माझ्यासोबत बरेच भाजीपाला विक्रेते आहेत. मावशी, वातावरण निवडणुकीचं तापलंय, तुमचा कोल कुणाच्या बाजूने असणार आहे? कुणाच्या? पंकजा मुंडे, पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे.
बर, का त्यांच्या कामाबद्दल काही?
लय भारी काम करतात.
पंकजा मुंडे. बर, इकडं पंकजा मुंडे. त्यानंतर इकडं तुम्ही
डीएमचे माणसं आहेत आम्ही.
डीएमचे. बर, मला एक सांगा, ग्राउंड लेवलला
डीएम आणि पंकजा एकच आहेत ना.
ते तिथं कुठं?
एक मिनिट, ग्राउंड लेवलला त्यांचे काम करणारे नेते आहेत का धनंजय मुंडेंचे?
आहेत ना, आहेत ना.
आहेत का? कोणत्या प्रभागामध्ये राहतात, कुठं राहतात?
सगळीकडेच असते.
सगळीकडेच.
नाही, सगळीकडे.
तेच खरं काम. आता मला भाजपचे जास्त तुमचे प्रश्न मार्गी लावतायत का धनंजय मुंडे?
राष्ट्रवादीचे.
धनंजय मुंडेचे. बर, एकंदरीत पाहिलं गेलं तर हा सर्वे मतदानाच्या अगदी तोंडावर जरी होत असला तरी सर्वसामान्य नागरिकांच्या मदतीला धावून जाणारे कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत हे जाणून घेण्याचा आगळ्या वेगळा प्रयत्न करतोय. बाबा, तुम्ही पण माझ्यासोबत आहेत. काय हे निवडणुकीत तुमचा कोण कोणाच्या बाजूने असणार आहे? पंकजा मुंडे. कोणतं? खोडवा सावरगाव, वनवे. बरं, मला एक सांगा, त्या तुमच्या गावामध्ये कोणत्या पक्षाचे काम हे सर्व म्हणजे सर्वसामान्य नागरिकांचं काम करणारे कोणत्या पक्षाचे नेते? पंकजांचे. धनंजय मुंडे, पंकजा मुंडेचे. हे वेगळं. हा, तुमचं
नवनाथ गीते, नंदागोळचे.
नंदागोळचं. नंदागोळमध्ये कसं राहील?
पंकजाताई.
पंकजाताई. बर, मला एक सांगा, नंदागोळमध्ये कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते सर्वसामान्याच्या मदतीला धावून जातात?
पंकजाताई.
पंकजाताई. पंकजाताई धनंजय मुंडे. एकंदरीत पाहिलं गेलं. हा, तुम्ही कोणते गाव?
डाबे, डाबे.
डाबीचे. डाबीमध्ये कसं होईल?
100% भाजप.
100% भाजप. बर, मला एक सांग, जातपात काहीच नाही.
काहीच नाही तिथं.
बर, मला एक सांगा, तुमच्या डाबी गावामध्ये कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते हे सर्वसामान्याच्या मदतीला धावून येतात?
भाजपचे.
भाजपचे. मला त्यातली त्यात आता तुमच्या गावातलं काही नाव एखादं तुम्हाला सांगता येईल किंवा तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये त्यांचं नाव घ्याल किंवा हा व्यक्ती सर्वसामान्य नागरिकाच्या मदतीला या पक्षाचा धावून येतो म्हणून.
काकू द्या.
इथून?
हा, म्हणजे तुमच्या गावातून. हा.
गावातला?
हा.
आम्ही ते भाजपचे कार्यकर्ते.
बर, म्हणजे तुम्ही स्वतः म्हणजे सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न मार्गी लावता. तुम्ही तुमचा कोल कोणाच्या बाजूनं?
काय बाई?
या निवडणुकीमध्ये तुमचा कोल कोणाच्या बाजूनं?
काय
ताईच्याच. बर, कोणत्या गावचे? कौठळीचे. बर, तुम्ही?
कौटळी.
कौठळीच. बर,
आमच्या गावात काय केलं ताईने?
हा बर, काय काय केलंय का तिथले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते मदतीला तुमच्या धावून येतात का कधी?
काय केलं? येते त्या राष्ट्रवादीचे.
येते. राष्ट्रवादीचे येतात.
हा,
बर, बीजेपीचे येत नाहीत, राष्ट्रवादीचे येतात.
राष्ट्रवादी बीजेपी.
एकंदरीत पाहिलं गेलं तर आगळ्या वेगळ्या प्रतिक्रिया येताना पाहायला मिळतात. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हे आमच्या गावामध्ये सर्वसामान्य नागरिकाच्या मदतीला धावून येत आहेत, अशा प्रतिक्रिया एकंदरीत येताना पाहायला मिळतात. बाबा जाऊ नका, मला एक सांगा, तुमचा कोल कुणाच्या बाजूने असणार आहेत, पंकजा मुंडे की धनंजय मुंडे?
आम्ही जाऊ का मग? आम्ही जाऊ का? धनंजय मुंडे. खरं बोल की जा म्हणते.
कोणत्या पक्षाचे काय, कोणत्या नेत्याचे कार्यकर्ते तुमच्या मदतीला धावून येतात?
हो, धनंजय मुंडे.
धनंजय मुंडेचे. बर, आता मला एक सांगा, हे एक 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 मिनिट, हे आता युती सरकारच्या युतीच्या उमेदवार पंकजा मुंडे आणि बजरंग बाप्पा सोनवणे हे महाविकास आघाडीचे आणि वंचितचा पण एक उमेदवार आहे.
डीएम हो,
तुमचा कोल या तिन्हीपैकी कुणाच्या बाजूने, पंकजा मुंडे की बजरंग सोनवणे?
माझ्या तर मामाचं पोरग आहे. मला माहिती आहे. आमचे कुठे घेऊन मध्ये आमची घ्यायला
पंकजा मुंडे. बर, तुमचा मोदी सरकार. बर, मला कुठले तुम्ही? परभणी. बर, मोदी. बर, तिथली निवडणूक झाली, कोणी येईल तिथलं काही सांगता येत नाही.
काय सांगता येत परभणी मध्ये हा जानकर होतो, जानकर.
बर बर, जानकर येतील का? काही सांगता येत नाही. बर, तिथली टफ फाईट झाल्याचं पाहायला मिळतंय. आणखीन पण भाजीपाला विक्रेते आपल्या सोबत आहेत. मावशी, तुमचा कोल कुणाच्या बाजू? काहीच नको, तुम्ही बोलणार नाही. बर, स्क्रीन वरती बघा, स्क्रीनवर. बाबा, तुमचा कोल कुणाच्या बाजूने असणार आहे?
हा बोला.
तुमचा कोल कुणाच्या बाजूने?
आमचा फोन
DM DM DM.
DM. बर, धनंजय मुंडेचे कार्यकर्ते तुमच्या मदतीला धावून येतात का? येतात.
आमचा भाजी मार्केट इथं टिकून राहू द्या म्हणून त्यांना बस एवढीच मेहरबानी.
बर, भाजी मार्केट फक्त इथं टिकून राहू द्या.
तुम्ही असं म्हणलं का तुमचा शब्द कट केलाय?
एकंदरीत पाहिला गेलं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया. हा जरी निवडणुकीचं वातावरण असलं तरी कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते हे सर्वसामान्याच्या मदतीला धावून येतात हा वेगळा सर्वे आपण एकंदरीत करतोय. आणखीन पण काही व्यापाऱ्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तुमचा कोल कुणाच्या बाजूने असणार आहे या निवडणुकीमध्ये? बोलता येत नाही. पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे, दोन तिन्ही पैकी एक उमेदवार निवडायचा आहे तुम्हाला. पंकजाताई. बर, मला एक कोणतं गाव तुमचं? परळीमधले. बर, मला तुमच्या स्थानिक च्या स्तरावर कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते तुम्हाला मदत करतात? धनंजय मुंडे, पंकजा मुंडे किंवा बजरंग सोनवणे किंवा राष्ट्रवादीचे, मविचे, कोणते कोणते कार्यकर्ते? धनंजय मुंडेचे. एकंदरीत पाहिलं गेलं तर धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते सर्वसामान्याच्या मदतीला धावून येतात असे एकंदरीत पाहायला गेलं तर वेगळ्या प्रतिक्रिया येताना पाहायला मिळतात. इकडे आणखीन देखील भाजीपाला विक्रेते आपल्या सोबत. तुमचा कोल कोणाच्या बाजूनं?
भाऊच्या. कुणाच्या? धनंजय मुंडे,
वाल्मिक अण्णा धनंजय मुंडे.
वाल्मिकांना. बर, वाल्मिकांना काम वगैरे करतेत का तुमचे?
खरं काम आमचं अण्णाच करते, वाल्मिक अण्णाच.
बर, कोणतं गाव?
पांगरी.
पांगरीचे. बर, एकंदरीत पाहिला गेलं तर पांगरी या गावचे भाजीपाला विक्रेते आहेत आणि दुसरीकडे पाहिला गेलं तर वाल्मिकांना काम हे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या सर्वसामान्याचे प्रश्न मार्गी लावतात. आणखीन पण इकडे बरेच लोक बसले, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करू. बाबा इकडे या, अलीकडे या. काय तुमचा कोल कुणाच्या बाजूने असणार आहे? पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे, कुणाला? धनंजय मुंडे. बर, धनंजय मुंडेचे कार्यकर्ते सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवतो का काय इतर पक्षाचे? धनंजय मुंडेचे. बर, कोणतं गाव? परळी. बर, इकडं तुम्ही बसलेले, हा तुमचा कौल कुणाच्या बाजूने दादा? एकंदरीत पाहिला गेलं तर जरी निवडणुकीचं वातावरण असलं आणि नेमकं या सर्वसामान्य मतदारांचा कौल जरी कुणाच्या बाजूने असला, मात्र हे सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते हे सोडवतात हा वेगळा या ठिकाणी आपण सर्वे करतोय. आणखीन पण माझ्यासोबत भाजीपाला विक्रेते, तुमचा कौल कुणाच्या बाजूने असणार आहे? पंकजाताई. बर, मला एक सांगा, तुमच्या ग्राउंड लेवलला किंवा तुमच्या प्रभागामध्ये कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते तुम्हाला मदत करतात?
थांबा थांबा, 2 मिनिटं घेऊ द्या ना तुमचं, घेतो 2 मिनिटं.
हा, भाजपचे. बर, कोणतं गाव? बर, तुम्ही? बर, तुमच्या प्रभागामध्ये कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते चांगलं काम करतायत? भाजपचे. एकंदरीत पाहिला गेलं तर अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना पाहायला मिळतात. आणखीन भाजीपाला विक्रेते माझ्यासोबत आहेत. मावशी, तुमचा कोल कोणाच्या बाजूने असणार आहे? पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे की इतर कोणते? बर, पुन्हा एक तिन्हीपैकी तीन पक्षापैकी एक जणाला तुम्हाला कौल द्यावा लागेल ना?
जे आपल्याला मदत करते.
मला एक सांगा, आता ग्रामीण भागामध्ये कोणत्या
कोणी काय मदत देत नाही तर
पक्षाचे कार्यकर्ते तुम्हाला मदत करतात?
थांबा ना तुम्ही जरा, घेतलं 2 मिनिटं थांबा,
इकडे दादा तुम्ही?
2च मिनिटं.
बर, आता पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे की वंचित आघाडी? बर बर, तिथं ग्राउंड लेवलला कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते तुम्हाला मदत करतात? गोपीनाथ मुंडे. बर, भाजपचे कार्यकर्ते मदत करतात असं म्हणणं आहे. तुमच्या परिसरामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या गल्लीमध्ये कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते तुमच्या अडचणीला धावून येत आहेत?
थांबा थांबा, तिकडे हो, तिकडे जायचं एकदा, थांबा.
बर बर, त्यांचे म्हणजे पंकजा मुंडेचे कार्यकर्ते येतात. एकंदरीत पाहिलं गेलं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना पाहायला मिळतात.
सूर्योदय सूर्योदय
आणखीन पण काही लोक व्यक्त होत आहेत का, आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. बाबा, तुमचा कोल कुणाच्या बाजूने असणं,
गपची बस जरा, सांगायचं का तुला मोबाईल हेच काटून घ्यायला.
तुमचा कोल कुणाच्या बाजूने असणार आहे? बर, मला एक सांगा, तुमच्या गावामध्ये, ग्रामीण भागामध्ये किंवा तुमच्या गल्लीमध्ये कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते तुमच्या मदतीला धावून येतात? ताईचेच. बर, एकंदरीत पाहिलं गेलं तर अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना पाहायला मिळते. इकडं पण मावशी बसलेले आहेत, आपण त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात.
मावशी,
हा.
थांबा हो, तुम्हाला निवांत जरा.
तुमचा कोल कुणाच्या बाजूने असणार आहे?
थांबा जरा 5
ताईच्या.
ताईच्या.
मिनिटं.
बर, मला एक सांगा, तुमच्या गल्लीमध्ये किंवा तुमच्या गावामध्ये कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते तुमच्या मदतीला धावून येतात?
काँग्रेस का हे पंकजा ताईच्या.
पंकजाताईचे, त्यांचे कार्यकर्ते म्हणजे भाजपचे कार्यकर्ते धावून येतात.
इकडं आणा, इकडं आणा, दोन शब्द बोल.
हा
सई म्हणून साई दारी लावा जाई, कमळाच्या फुलावरी निवडून आली ताई.
बर, निवडूनच आली डायरेक्ट. ओके, बाकी इकडे आणखीन पण बसलेले आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना पाहायला. तुमचा कोल कुणाच्या बाजूनं? पंकजाताईच्याच. मला एक सांगा, तुमच्या कोणतं गाव कोणतं तुमचं? वरवटी. बर, तिथल्या गावामध्ये कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते तुमच्या मदतीला धावून येत आहेत? ताईचेच. बर, एकंदरीत पाहायला गेलं तर वेगळे. दादा तू ये इकडं, तुझा कोल कुणाच्या बाजूने असणार आहे? बर बर, मला एक सांग, कोणत्या गावचा तू? बर बर, मला एक सांग, तिथल्या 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 म्हणजे तू कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते तुमच्या मदतीला धावून येतात? बर दादा, तुम्ही कोणत्या गावचे? खोडवा सावरगाव. कसं होईल तिथलं, कुणाचा कोल? वन वे भाजप. पण कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते तिथं तुमच्या मदतीला धावून येतात? बर, तुम्हीच भाजपचे, म्हणजे तुम्हीच प्रश्न सोडवतात.
हॅलो.
पाहायला गेलं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया इकडे पण दादा, तुमचा कोल कुणाच्या बाजूनं?
धनंजय मुंडे.
धनंजय मुंडे. तुमच्या गावामध्ये कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते तुमच्या मदतीला धावून येत आहेत?
धनंजय मुंडे.
धनंजय मुंडेचेच. बर दादा, तुमचा कोल?
आम्ही खरावाडी सर बुकला बुक भाजी पण.
भाजप. बर, आपल्या बीडमध्येच येते.
हो, बीडमध्ये.
बर, मला एक सांगा, तुमच्या गावामध्ये कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते तुमच्या मदत?
किती येऊ ना तर आम्ही भाजी बदलत बदलत करू.
बर, मी काय म्हणतो, किंवा तुमच्या गावामध्ये कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते तुमच्या मदत?
सगळे पक्षाचे येते.
बर, तुमचा कोल कोणाच्या बाजूनं? पंकज. कोणतं गाव? टोकवाडी. कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते सर्वसामान्याच्या मदतीला धावून येतात?
युती मग येऊ दे ना.
बर, तरी राष्ट्रवादीचे येतात. एकंदरीत पाहिला गेलं तर वेगवेगळ्या हटके प्रतिक्रिया आल्या आहेत. लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान प्रक्रियाची वेळ जरी आता किंवा दिवस जरी दिवसेंदिवस जवळ जरी येत असला तरी एक वेगळा सर्वे आणि वेगळ्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय.
गोपीनाथ मुंडेच्या पोरीला मतदान करायचे आपल्याला.
मात्र सर्वसामान्याच्या मदतीला धावून येणारे कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते, एकंदरीत पाहिला गेलं तर युतीमध्ये जरी वेगवेगळे पक्ष एकत्रीकरण आले असले तरी सर्वसामान्य नागरिकांच्या मदतीला कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते धावून येतात हा वेगळे आलेल्या या ठिकाणी प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळतात. मात्र याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन जो सूर्योदय न्यूज मीडिया, बीड, परळी.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.